आमच्या गावात येऊन धर्माबाद महसूल पंचायत समिती कृषी कार्यालय विभाग व युवा परिवर्तन संघ समिती येऊन मार्गदर्शन केल्याबद्दल त्यांचं मी खूप खूप अभिनंदन करतो. खूप आम्हाला चांगली माहिती दिली, कारण आजच्या आता अध्यक्ष साहेबांनी जे बोललेत तर बांधावर जर आपण आत्ता जे नारळ आणि सीताफळ हे जरी आपण घेतलो आपल्या धुऱ्यावरती, किमान आपलं घर चालेल एवढे तरी आपल्याला पैसे भेटतील. म्हणून त्यांनी चांगलं मार्गदर्शन केलं आहे, त्यांच्या खूप खूप अभिनंदन. आमच्या गावामध्ये तसं खूप वेगवेगळे प्रयोग करत असतात. आता मार्ग थोडंसं क्रमण चालू आहे समजा, आणि तुमच्या मार्गदर्शनामुळं परत जे काही लावता येईल बांधावर लगेच आम्ही जूनला हे आम्ही लगेचच हे करू. गावामध्ये खूप चांगली टीम आहे, नवीन तरुण आत्ता शेती करतात, त्याच्यामध्ये तसं गाव पण खूप एकरूप आहे. इथं 2006ला मंदिर प्रवेश झालेला आहे, इथं कुठलाही भेदभाव होत नाही. असं एकमेव गाव आहे की तालुक्यामध्ये भीम जयंतीला भंडारा त्यांनी गावाला देतात आणि इथं कुठलंही जातीभेद आमच्या गावामध्ये नाही, म्हणून हे खूप गावाचं एक वैशिष्ट्य आहे. इथं धार्मिक कार्य वेगवेगळे चालतात, तसं स्वाध्याय परिवार आहे, नरेंद्र महाराजांचं काम चालते, तसं संघाचं काम चालते, वेगवेगळे संप्रदाय म्हणजे वारकरी संप्रदायाचं काम चालते. पण सर्वांनी एकमेकाचे विचार हे ऐकतात आणि एकरूप एका जागी बसतात. एखाद्या कुठं बोलवलं तर हे एक गावची एक थोडंसं विशेषता आहे. दुसरं, आता गावामध्ये काही तरुण आहेत, काही नैसर्गिक शेती करतात आणि गावामध्ये वेगवेगळे लोकसहभागातून वेगवेगळे हे झाले आहे. 2015-16ला हे आपलं 1.5 किलोमीटरचं नाला खोलीकरण झालं. जसं तुम्ही म्हणलात की पाणी वाचवणं खूप काळाची गरज आहे, तसं गावामध्ये 2015मध्ये 1.5 किलोमीटर फक्त 6 लाखामध्ये वर्गणी केलो. त्याचं रुंदीकरण हे 40 फूट रुंद आणि 20 फीट खोल. त्या कार्यक्रमाला आपले SDM साहेब होते, धर्माधिकारी साहेब, त्यांच्या हाताने ते उद्घाटन झालं आणि काकानी साहेबांनी येऊन हे नाला खोलीकरण बघितलं. हे जर आमच्या अंदाजपत्रकामध्ये राहिलं असतं तर हे 40 लाखाचं अंदाजपत्रक आमचं झालं असतं. फक्त तुमचं 6 लाखामध्ये वर्गणीमधून काम झाल्यामुळंच हे शक्य झालं. तर आता गावामध्ये अनेक सेंद्रिय शेती करणारे तरुण आहेत. आता टमाटा काढणारे इथे कमीत कमी एकरी हे 12 लाखापर्यंत काढलेले शेतकरी हे आदर्श गावामध्ये आहेत. आणि आता जैविक शेतीमध्ये आता एकट्याने आमच्या शेतकऱ्यांनी टमाटा उन्हाळ्यामध्ये हिरवंगार कसं झाड राहील त्यासाठी आत्ता त्यांनी नेटवर बांधले. त्याच्यानंतर अनेक रस्ते गावामध्ये लोकवर्गणीमधून झालेले आहेत. आतापर्यंत नाला खोलीकरण हे 4 किलोमीटर काम 2015, 16, 17, 18 आणि 18, 19, म्हणजे 18, 19 एक NGO होती पुण्याची, ती 70% द्यायची आणि आम्ही 30% द्यायचो. पण 2 वर्षातलं काम जे बोरला 2015ला विहिरी आटलेले होते, बोरला बिलकुल पाणी नव्हतं. जसं 15-16मध्ये काम केलं आणि जसं पाणी आलं, गावाच्या बाजूला पूर्ण हे 10 फुटावरती पाणी आलं, त्याचं फ्लोराईड कमी झालं, त्याचं TDS कमी झालं. हे म्हणजे लोकसहभागातून हे झालेलं आहे. आता जे आता वृक्ष लागवड किती गरजेचे आहे, हा एस नाथन आणि सरांना घेऊन आले असं लोकांना काही माहीतच नव्हतं. आणि एकतर ते गावात रात्रीला आलो असतो, आले असते समजा, तर त्यांचं महत्त्व माहीत झालं असतं लोकांना. पण त्यांनी इथं लगेच हे ओम काढू, आपले स्वास्तिक काढू म्हणले की जीवन स्वास्तिक कसं राहील, आम्हाला ते काय लक्षात आलं नाही. पण उन्हाळ्यामध्ये आम्हाला चांगली गोष्ट वाटली की आपण लावतो पावसाळ्यात झाडं, त्याचं नियोजन करत नाही. पण उन्हाळ्यामध्ये त्यांनी JCBनं आता जे जे 8 फुटाचं 8 फूट रुंद आणि 2.5 फूट खोल जे खोदलं आहे, आणि त्याच्यानंतर आम्ही सर्व लोकसहभागातून सर्वे सरांना आव्हान केले की आम्ही इथं आलो सर्वे, आणि याचं सर्व इथली स्वच्छता केली, सर्व रोटावेटर मारून सर्व मार्कआउट आखून घेतलो आणि ते खोदकाम करून दुसऱ्या दिवशी सर्वांना आव्हान केलो. इथे सकाळपासून हे लगातार लोक वर्गणीमधून तर 40 लोक हे दिवसभर शेवटपर्यंत राहिले. म्हणजे काय, तासा तासा 2-2 तास हे सर्वांची सेवा त्यांनी लोकांनी इथं दिली. आणि हे सर्व आता आपण 15,000 झाडं आता लावलो. त्याच्यामध्ये मग हे पण आहे, मोहाचे झाडं आहेत आणि अर्जुनचे झाडं आहेत, लिंबूचे झाडं आहेत आणि वेगवेगळे झाडं ते वनस्पती त्यांनी स्वतः जाऊन भोकरला ते निवडले म्हणून. आणि योगायोग बघा ना, आम्हाला पाणी कमी पडू लागलं होतं आणि आम्ही मग असं तसं तळ्यात हे करायचं म्हणलो आणि जिल्हा परिषदेचं बोर आलं आणि बोर मारू लगेच ह्याला 2 इंच फुल पाणी लागलं. म्हणजे आमचे ह्या झाडांना इथं 1 इंच आहे, इथं 2 इंच आहे आणि तिकडे एक बोर आहे समजा 1 इंची. तर हे सर्वांच्या सहकार्यानं आणि इथं ग्रामपंचायत हे आमची बिनविरोध आहे, गावाने अख्ख्या एकजूट होऊन 2020ला हे बिनविरोध इथली निवडणूक झालेली आहे. त्याच्यानंतर आता जे इथं झाडं लावले असतील, हे कंपाऊंड केले असतील, तर इथे एक आमची ग्रामविकास समिती आहे, त्या समितीचे संयोजक, सहसंयोजक आणि 7 संपत्तीचे प्रमुख आहेत. त्यांची आमची महिन्याला एक त्यांची बैठक होते. त्या बैठकीमध्ये जे जे आम्ही काम करतो त्याचं पाठपुरावा करतो आणि समोर काय करायचं एखाद्या विषयाला घेऊन चालतो. आता एक आमचं शिक्षण विषय हे चाललं आहे की गावातली मुलं हे आपली शाळा ही CBSE सारखी झाली पाहिजे. ह्यासाठी पहिलं आम्ही 2 महिन्याखाली वारे सरांकडे 2 शिक्षक आणि आम्ही 2 गावातले प्रतिनिधी जाऊन आलो आणि त्यासाठी आमचा एक संकल्प आहे की येणाऱ्या जूनला हे शाळेमध्ये कसं आपल्याला इथंच टाकता येईल आणि एकदम चांगलं शिक्षण कसं देता येईल. तर आमचं ह्याला सर्व BDO साहेबांचं सहकार्य आहे. आम्हाला सर्वांचं असं सहकार्य लाभो. मी गावाच्या वतीनं, ग्रामपंचायतीच्या वतीनं मी सर्व आलेल्या अधिकाऱ्यांचं, आलेल्या बाहेर पाहुण्यांचं आणि पत्रकार हे सर्वांचं आणि सर्व अधिकाऱ्यांचं खूप खूप मी धन्यवाद, त्यांचा आभार मानतो. ठीक, धन्यवाद.
शासन मान्य शाश्वत शेती व चंदन लागवडीसाठी आजच संपर्क करा. युवा परिवर्तन संघर्ष विकास समिती. मोबाईल नंबर 9823545891 किंवा 8007209791.